मिठी मार त्याला, मिठी मार, मिठी मार. बाई बघा वडापाव आणायला गेले, वडापाव. काय मग, काय मागायला ऑर्डर? रायडर कसं बघा, बघा सायकल चालतं मग कसं एकदम चापूक झुपूक चापूक झुपूक चापूक झुपूक. बघ भाई बघ टेला बघ भाई बघ. पावपाली फाउंडेशन ओपन आमचा फिरून झालेला आहे. आता आम्ही निघतो इथून घरी. बघा सायकल बघ कशा लागल्यात आमच्या, धूम धूम सायकल. कशा विघ्नेश वर्सेस टिंगू बाईला. हे पुढच्या टायरांग गुंतलेला, जो कोणी पुढच्या टायरचा खर्च येईल त्याने कानाचा जेवून जा. जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही चाललो ठाण्याला सायकल रायडिंग करायला. सायकल रायडिंग बघा आमची मित्रमंडळी बघा निघलेली आहे बघा. आता आमच्या गावातून निघतो आम्ही बस स्टॉपवरून. बघा सायकली बघा कशा लागलेत, लाईनशी सायकल लागलेत. 7 जण आहेत, 7 जण. मासूम मासूम एकदम तयारी झाली बघा, ग्लोव्ज घालून एकदम. <laughs> चला रे निघा, चला आम्ही निघतो आता. मित्रांनो निघलेलो आता बघा कशा आपली मंडळी निघले बघा. <laughs> चला ठाणा ठाणा ठाणा. मित्रांनो आता काल्हेरला पोहोचलो आम्ही पाईपलाईनला. बघा आपली मंडळी सायकल घेऊन चाललेलो आम्ही, रनिंग करत करत निघलो आता इथून. बघा मित्रांनो आपली मंडळी चाललेली आहे, सायकल सायकल. बघा आपली मंडळी कशी फास्ट चालली, एकदम फास्ट. एकूण 7 सायकल आहेत, 7. मित्रांनो बघा आमच्या ड्रायव्हरना गॉगल भेटलेला आहे, हेल्मेट पण घातलेलं बघा, एक हेल्मेट. मासूम <laughs> मासूम भाई फुल तयारी ना भाई. कशाच्या ब्रिजमध्ये पोहोचलेलो आहे, दमल्यावर चांगलाच भाई. बघ 3 सायकली मागे आहेत, 3 सायकली पुढे. बघा लाईट बघा सायकलची, पवन थांबला वाटतं मधी. हो बघा मागे आहेत आमची सायकली बघा. तुला आवाज येतो हेल्मेट जेवाला.
पोहोचलेलो आता बालकोमला. बघा आमचे रायडर विघ्नेश आणि आशिष पुढे. ओ कॅमेरा ब्लर होले. बघा गेरवड सायकल घेऊन आले आमचे मित्रांनो. आता पोहोचलेलो मी बालकुमला. बघा आमची मंडळी मागे बघा काय सायकल चालवतात बघा. कशी मंडळी बघा आमची मागे पाठीमागे बघा. तलावपाली ओपन सगळं फिरून जाणार आम्ही आज. मित्रांनो आता कापरोडीला पोहोचलेलो आम्ही. तुम्ही बघू शकता पाठीमागे मॅकडॉल्स. पोरं सांगता बोलते मॅकडीमध्ये चालला ते बर्गर खाण्यासाठी. बघा सायकल कसं लावलेले आहेत पोरांना आम्ही. <laughs> वाच निले बोलायला बघ बघ पोरं आमची बघ. चला चला गुस्सा झाला मॅकडीमध्ये गुस्सा झाला. मॅकडॉल्स हात मिलो र, हात मिलो.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
बघा मित्रांनो आपली मंडळी बसलेली आहे मॅकडीमध्ये रनिंग करण्यासाठी आलेली आहे मंडळ. हे मासू पण टाका खाते बघ ना. पवन त्याके झाले पवन भाई पोरांना भुका लागल्या आणि पोरा रनिंग केली बाकी म्हणून. मित्रांनो ठाण्याला आल्यासारख्याला आम्हाला ऑफर भेटलेली आहे
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
मॅकडीमध्ये. बघा 49 रुपये बर्गर आणि कोक आहे, कोकसोबत आईस्क्रीम. नाही आईस्क्रीम होता बरोबर. बघ. <laughs> बघ बाई चाटिंग कसायला बघ, बरं वाटते का तुम्हाला? हां टिंगू मी स्नॅप टाकलं होतं नाही? टाक टाक स्नॅप टाक बरं, स्नॅप टाक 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 स्नॅप टाक लवकर स्नॅप टाक. मित्रांनो ऑर्डर आलेली आहे आमची. बघा 7 बर्गर आणि 7 कोक आहे. माझ्यासाठी फंटा मागवलेले आहे मी आणि यांना लागते कोको कोला. बघा आपली मंडळी <laughs> आईस्क्रीम म्हणले पाहिजे, आईस्क्रीम म्हणले पाहिजे, आईस्क्रीम. चला घ्या रे, सुरुवात करा, सुरुवात करा, सुरुवात करा. चला बघा स्नॅपो घासायला मग कशी पोरा बघा आमची. हे तुम्ही स्नॅप टाकला टिंगू? टाकला टाकला. विघ्नेश, सॉरी विघ्नेश भाई. तर बघा वरवर्ष आईस्क्रीम खाताना आमची पोरा. हे बघ वरवर्ष आईस्क्रीम खाताना बघ. आपण घेतलेला फंटा. टिंगू नाकाला लागले बा, नाकाला लागले बा, नाकाला. आपण फंटा घेतलेला आहे, फंटा.
कोकण आपला आवडत म्हणून आपण फंटा पितोय. बघा आमची पोरा चालू ते आरामात. आपल्याला अजून भरपूर फिरायचं आहे, तलावपाली, उपवन, अजून भरपूर आपल्याला रनिंग करायची आहे. परत नाश्ता आपल्याला आहे, मध्ये नाश्ता आहे आपला. <laughs> इडली वडे आहेत ना आपल्याला, टेन्शन घेऊ नका. आपल्याला मॅगडी बंद झाली तर आपल्याला बर्गर भेटू शकतो रात्री 1ला, 2ला, 3ला कधी पण भेटू शकतो. बाई खुर्ची पुरी येते बघ ही. आता या हलते का बघा, तुम्हीच बघा, या हलते का बघा. बाईला ना खुर्ची <laughs> खुर्ची पुरी बाई, खुर्ची पुरी येत होता. बाई नवीन आहे म्हणून सांभाळू शकतो आम्ही तुला, तुझ्या भावना आम्ही समजू शकतो. खुर्ची पुरं येईल का नाही मासूम बघत नाही, खाली स्क्रूल ना तिला ना खुर्ची पुरं बसली तू.
अरे बटन वेल्डिंग करून दिले आमच्या.
हो म्हणते वेल्डिंग कोणती दिसते ना तुला खुर्च्याना. बघा चिकन मॅक बर्गर. जा वडापाव आण जा,
हे तुम्ही खासाल ना ते वडापाव आण. तुला लागतो आता सात आण.
यार मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा है.
जा वडापाव आण.
जा नाही, जा नाही, त्याला सांग सात वडापाव दे. अरे जा, ते तुला आणले का नाला?
अरे जा
आणि मग ते वडापाव नाही तिथे.
जा जा वडापाव आण जा. अरे वडापाव आण जा, जा लवकर वडापाव घेऊन ये जा. जा त्याला सांग 7 वडापाव दे. जा रे, अरे जा त्याला सांग वडापाव दे 7. तू जा ना. बाई बघा वडापाव आणायला गेले वडापाव. काय मग काय मागायला ऑर्डर? बघा मॅगडीन वडापाव मागायला बाई, वडापाव काही तर ठेवा आमचे मॅगडीन. हा हे लपते बघ मी वडापाव मागायला मॅगडीन. हा वडापाव पचला वडापाव. अरे वडापाव पचा.
आगरी कोळ्यांचा नाद केला नाही पाहिजे.
मित्रांनो सगळा पोरा फोरलेला पाट आता सगळी साल्टी सोडलेली आहे. टिश्यू बरं तोंड पुसतान का घरान टिश्यू बरं तोंड पुसले का? हां बघा पोरा साप पाट फोरले हो, बुक्का केले बुक्का. यो बघ गुगल पेला पैसे पाठवला ते 100 रुपये पाठव बोलते आया. अरे काही तर ठेव जरा, दनाची नाही तर मनाची तरी ठेव.
ऑर्डर बघा, ऑर्डर कशा दिलेल्या आम्ही 7 ऑर्डर दिलेल्या. ऑर्डरप्रमाणे नंबर दिला आम्हाला फक्त 70 72 73 74 75 76 77. आणि ही सगळी यांनी ऑर्डरप्रमाणे पोराई आमची तोडफोड संघटना वडापाव मागायचे तुझा या. हां मित्रांनो, आता पोचलो मी कोर्ट नाक्यावर. बघा ब्रिजवर आम्ही सायकल चालतोय. कोर्ट नाक्यावर पोचलेलो बघा. कशा निघल्या बघा, सायकल निघल्या बघ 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 भाई बघ. हा चांगला दमला ना भाई, चांगला दमला ना. मित्रांनो आता पोचलोय तलावपालीला. बघा आमची सायकल लागलेत बाजूला. बघा एक एक सायकल लागले बघा. हे माझी सायकल लाईट चालू होते बघा. मागचं सिग्नल दिलं बघा लाईटीचा कसं मागचं सिग्नल. थांब तो ऑफ करायला लागेल सिग्नल. बघा तर बावला आता बावल्याची मस्ती करते आमची मंडळी. बस मासूम ए त्याच्या खांद्या बस जा. त्याला हात मिळवतो बघ, सेल्फी दे बघ. पोच दे पोच. ए यांना यांना दोघांना पप्पी दे भाई. मासूम पप्पी द्याला, पप्पी दे, पप्पी द्याला, पप्पी दे, पप्पी द्याला, पप्पी दे. <laughs> लाजते भाई बघ. दे त्याला पप्पी दे, पप्पी दे, दे दे. चेमक त्याला चेमक. काय भाई घेतली पप्पी, त्यांची घेतली भाई. लाजते बघ. ए आत मिलो त्याला, आत मिलो, आत मिलो.
हात मिलो, हात मिलो, माझे हात मिलो.
ए आत मिलो त्याला, आत मिलो त्याला, आत मिलो.
मांडा भेटेल
ए बघ मांडा दाखवतो, मांडा दाखवतो, मांडा दाखवतो बघ. <laughs> अरे वा खतरनाक डान्स करते बा भाई पोरे. ओ
नाही सापीट नाही.
ए दाखव काय, दाखव दाखव ना.
बाबा बाबा
ए दाखव ना हातान काय, दाखव ना हातान, दाखव काय हातान.
आता का
ते हातान दाखव ना काय, ते हातात, ते हातात दाखव, ते हातात दाखव ना काय बघू ना, काय दाखव ना. ना टाक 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 ना, टाक ना, टाक ना भाई. टाके नाही, दाखव ना. नाही पालू आहे ना, दाखव मला पालू दाखव, मी पालू पकडतो, दाखव. हां दाखव दाखव
नहीं नहीं नहीं, ए सायकल बुरा इधर है.
बघू. हे पालू बाई टिकले पालू बा. मित्रांनो पालू बघा पालू. अरे वा कडक नाचते बा. डान्स एकदा डान्स दाखव, ते डान्स दाखव इथं डान्स. ओ <laughs> अरे कंप्लीट भाई, खतरनाक डान्स करतो. <laughs> हा खूप प्यार, खूप प्यार. जय जय जय. मिठी मार त्याला, मिठी मार, मिठी मार.
ए, किसी किसी.
भाई नवरे जोडीला फोटोशूट चालू आहे कोणी, नवरे जोडीला फोटो मी टाइम मारून त्याला फोटो मुरले सायकल नेलती बघ. मासूम डायरेक्ट सायकल लोलबट टाकते बस ते मासूम. चला मित्रांनो, आता तलावपाली फिरून झालेलं आमचा तलावपाली स्टेशन. आता आम्ही इथून निघलोय उपवनला. उपवन बघा आमची पोरं जाईल चालले. 3 पेट्रोल पंपावर पोहोचले, 3 पेट्रोल पंप. बघा आमचे पोरं क्रॉस होतात बघा यू टर्न मारून. तर आम्हाला यू टर्न मारायचं आहे, आम्ही मारतो टर्न. आता इथून उपवन, उपवन आहे उपवन बघा इथून उपवन, उपवन रवाना आता उपवन. बघा कसं आमचं रायडर येतं बघा, रायडर कसं बघा बघा सायकल चालतं मग कसं एकदम चापूक झुपूक चापूक झुपूक झापूक झुपूक. बघ भाई बघ टेला बघ भाई बघ झापूक झुपूक एकदम स्पीडमध्ये चाललं पोरा भाई, झापूक झुपूक. हे बघ पोरा बघ, बघ पोरा बघ कशी हात होता बघ, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. मित्रांनो चांगलाच गामठा फुटले ना, चांगलाच पाय दुखतात. आता देवगुण आले पक्की मोठी बघा आमची मंडळी मागे. काम फिट झालेच, काम फिट झाले की आता काम फिट बघा गामठा चांगला फुटला सर. मग समोर जाम मोठे आहे.
हा उचा रे तो उचा
उपनला पोचलेलो होता आम्ही. मोठी देवगण होती भरपूर, चढता नव्हते आम्हाला. आम्ही थोडा रस्ता झालो, तिथून चालत चालत आलो पायी पायी जरा.
जसा निघते ना तसा गामठा निघले आली.
भाईने केला पार. मग कसा गामठा फुटले भाई, गामठा दाखवते बघ कशी पोरं आमची चालत दिल्यान.
नाही मग ह्या स्कीम खाली ना.
मी येऊन जाम थांबलो, पाय लुलं दिल्यान. आता जातो विठू माऊलीची मूर्ती तिथे जातो. मंडळी पोचलेली आमची बघा पांडुरंग. बघा भाई सायकल घेऊन पोरं आमची घुसल्यान, सायकल घेऊन घुसल्यान पोरं बघा. मासूम बघा, मासूम कसं आहेस, मासूम कसं आहेस रे, मासूम कसं आहेस मासूम. बघा तरी आमची पोरं सायकल चालते बघ, लाईनची सगळ्या सायकल आहे बघ पोरावी, लाईनची सगळ्या सायकल आणली बघ, लाईन फिरवल्या पोरावी. निरा पोरं आमची सुधराची नाही काय नाही मासूम. पांडुरंग उपवन बघा पब्लिक बघा रात्रीचा.
हे रडू नको बाला बाय, मी पाण्याला जाते.
विठू माऊली. भाई ओपनला 1 वाजल्या नाही, गाणी बोलता नाही बघ. गिटार वाजू दिले भाई, हे बघ गिटार वाजू दे भाई. आवरे परा बघ उपवनला रात्री 1 वाजले ना, सिंगर चांगलं.
जाया सपने जाया अपने जाया मेरी चाहते हैं, जाया सपने जाया अपने.
खरा गिटार वाजवणार वाटते, खरा गिटार वाजवणार सिंगर आणले बाई. प्रेक्षक बघितलं नाही आमचं बघ. बाई त्यांचं गाणे ऐकते पण बाईला कसं समजते यांचं तुम्हाला सांग. हे बघ. आवरा अरे मन लावून गाणे बाई ऐकत बसले का तुला त्यांनी समजतं काही? समजलं का सूर? समजलं गाण्या सूर? अरे बाई मन लावून गाणी बोलता बघ व्यवस्थित. भाई पब्लिक जमा केला अक्का बघ, कवडा पब्लिक जमा केला बघ भाई. फुल पब्लिक जमा केला भाई बघ. बघा आमची पोरा खुबऱ्या बघतान उपवनच्या तल्यामध्ये उपवन. ये रे खुबऱ्या बघ रे मासूम, खुबऱ्या मासूम, खुबऱ्या बघे, खुबऱ्या बघे, खुबऱ्या लवकर, खुबऱ्या बघे मासूम, खुबऱ्या बघ रे, खुबऱ्या ये लवकर, खुबऱ्या बघ रे.
यो बे, यो कोणाला गेलो ए.
ए चला बस चला.
सिंगू सिंगू ए बक्का.
बघ कसा मासूम बघ, कसा मासूम बघ, कसा भाई हात सोडते मासूम ना.
सगळे हात सोडले बघ, सगळे बघ. माझून सोर हात बघ, तर बघ त्याने पुढच्या सोडले बघ हात. इकडं आपण हात सोडले बघ. बघा सगळे हात सोडले बघ. बघा ना, अशी मजा ठाण्याने लेव. ठाण्यात सायकल जेवण घेऊन लेव, अशी फिरायला मजा येते. हे बघ, ह्यो पण हात सोडते बघ. पण बाई टिंगूच हात नाही सोडीत. टिंगू मागे राहिला. हा ना, टिंगू काय बोला टिंगू. मित्रांनो, तलावपाली ठाणे स्टेशन ओपन आमचा फिरून झालेला आहे. आता आम्ही निघतो इथून घरी. बघा सायकल बघ कशा लागल्यात आमच्या, धूम धूम सायकल कशा लागतात धूममध्ये त्या लागले बघा लाईनशीर. तर मी पण निघलोय. चला आता आमची सवारी बघा कशी होते आता. चल मासूम, चला एक काढा सायकल, चला चल दर्श, आशिष, तर शुभम, टिंगू, पवन, चला लाईनशी सायकल गाडी आपल्या. मी पण निघलोय आरामात. चला बघ आता सगळी दमलेली आहे चांगलीच. आता येऊ पण ओपनच्या इथून निघलेलो आम्ही देवगण. आता इथून आरामात जायचं आहे, पॅन्डल मारायची गरज नाही आता. बघा कसं हात सोडल्यात बघा सगळे बी. नुसती थंडी हवा बाई, नुसती थंडी हवा ना. बघा कशी पोरा चालली बघा लाईनशीर, जशी की शरद लागले कशी कंप्लीट देऊ ना. बघ कशी पोरा बघा कशी हात होता बघा, ही बघा पोरा बघा कशी बघ. ओ सलामी. <laughs> जागते रो, जागते रो, जागते रो. बघा कशी पोरा बघा बघा. जाम मजा आली ठाण्यात, जाम मजा आली. मित्रांनो, कधी तुम्हाला पण मोका भेटला ठाण्यात सायकल चालवायचा तर कधी या मित्रांसोबत, मित्रांना घेऊन फिरायला. बघा कशी मजा ठाण्यात फिरायला. आम्ही जाम मजा केली, मस्त फिरलो आम्ही नाईटला सायकल रायडिंग. बघ भाई बघ असा बघ एकदम जोरात चालते बघ भाई बघ. <laughs> कशी मंडळी चालली बघा आमची. तुम्ही मग कधी या ठाण्यामध्ये फिरायला नाईटला, बघा कशी मजा.
जाम मजा आली, जाम मजा केली. अजून घरा पोचायला आम्हाला जाम टाईम झाला नाही, भरपूर लांब आहे अजून इथून. आता आम्ही उपनवरून निघलेले आहे. मित्रांनो, बघा आपली मंडळी पाठीमागे येते. मंडळी दमले बघा. मंडळ आपलं का चालतंय बघा. Cycle running Saturday night, Thana Thana Thana. बाई काही बोल, मजा मजा येतेच. बघ ना कशी हे बघ चालल्यान बघ आमची पोरं बघ, आरामात चालल्यान. अ भाई बघा मित्रांनो, कापरोडीला पोहोचलेलो आहे. कापरोडीला कोणी सकाळ झाले सकाळ. बघा केवढा पब्लिक आहे. आणि इथे भेटते पाणीपुरी. रात्री 2 वाजलेत ना इथे पाणीपुरी भेटते. आणि इथे इडलीवाला आहे बघा, इडलीवाला. ते इडली, इथे डोसा. बघा आमची मंडळी थांबलेली आहे बघा. बघा लिमका घेतलेला आम्ही, लिमका जरा एनर्जी पोरांसाठी. पोरा थांबल्या जाम म्हणून लिमका. ना ना दा हे इडली खाऊन जातो बघ, इडल्या खायला गेला बघ. मासूमला भूक लागलेली आहे इडली. मासूम इडली खाते, मासूम इडली. मित्रांनो कशी टोल नाक्यात पोहोचलो आम्ही आता. पण इथं आम्ही नाश्ता करायला आलेलो. आम्हाला नाश्ता भेटणार नाही बोलते, पूर्ण संपला आहे. रात्रीचे वाजले 2:30. पोरांना घामटा बुडले चांगलाच पा घामटा पोरांचा बघ. साफ साल्टी सोडले पोरांची, साफ साल्टी. बाई पण आम्हाला भेटायला पाहिजे, इथे काही भेटला नाही आम्हाला नाश्ता. पोराचा भूक जातील माहिती, पोरांना भूक लागले. मला पण जाम भूक लागलेली. आता बघू राजलक्ष्मी हॉटेलमधून थंडा घेतो. लिमकाच घ्यायला लागेल परत, जरा बरं वाटलं लिमका पिलेला तर. आता घेतो राजलक्ष्मीमध्ये गाड सायकल सगळ्या तो घेऊन थंडा थंडा जरा पितोय, जरा माइंड थंडा होईल. कारण सगळे ना दमले आहेत. घामटा बघा, घामटा बघा काय सायकल काय फुल ओढलं बघ. राजलक्ष्मी स्वीट्स अँड स्नॅक्स पोचलेलो आम्ही बघा.
हॉटेलला मी उठवलेला आहे स्प्राईट घेण्यासाठी. स्प्राईट 24 तास दवाखाना चालू आहे बघा.
24 तास चालू
चंपा घे मस्त स्प्राईट घ्या, आपला स्प्राईट घ्या आणि मस्त पिऊया. बघा चांगला दमले बघ भाईला, का आमटा चांगला फुटले बघ. 24 तास चालू असते राजलक्ष्मी, 24 तास. कॉफी पण भेटेल इथे बघा, कॉफी चिल्ड स्प्राईट.
चहा पिली का? चहा चहा पिसाल ना? जाम दमले हो.
स्प्राईट प्या ना बघा, व्यवस्थित स्प्राईट प्या. संपला का रे स्प्राईट?
घेऊ का?
हा मोदक मोदक घेतोस मोदक. यो एक मोदक आहे ना आपल्या जोडीला मोदक. यो बाईच्या टायरानं कानांचा घुसलेला यो.
घुसलेली
बाईच्या टायरा बोलते पंक्चर होले. जे बाई सोन्याचा भेटला करून नशीबन बघ तुझं.
मागची कमी येणार हवा
दर किशन ठेव यो कामेलच्या किशन ठेवतो.
फेकतो
टायरांग घुसलेला त्याच्या पुढच्या टायरांग घुसलेला यो.
मागची कशी
कवर लक बघ बाईला सोन्याचा भेटला यो.
हो ये ना
बघ ना कोणचा असेल तर भाई ब्लॉगमध्ये बघा ना, संपर्क करा आमचे विघ्नेश वर्सेस टिंगू बाईला. ये पुढच्या टायरांग घुसलेला.
कधी चालव का बघ.
जो कोणी पुढच्या टायरचा खर्च येईल त्याने कानाचा जेवून जा.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
मित्रांनो गावात पोचलेलो आता आम्ही. बघा आमची मंडळी पोचलेली आहे, भरपूर दमलेली आमची मंडळी. रात्रीचे वाजले 3. बघा लाईट बघा कशी आहे, सायकलची लाईट बघा. मित्रांनो फायनली मंदिराजवळ पोचलेलो आम्ही आता. पाठीमागे तुम्ही बघू शकताय I love दिवे हा बोर्ड दिसतोय. गावदेवी मंदिर बघा आमचा. आता पोरांची मी थोडीशी मुलाखत घेतो. अरे मित्रा कसं वाटलं रे?
मजा आली ना दमल्या होऊन तू तवरात
हा
धुमधमले आम्ही.
धूम दमल्या
धुमधमले का भाई? मासूम तुला कसं वाटलं रे फिरायला? हा कसं वाटलं तुला फिरायला?
भारी
मॅगझिन वडापाव
सगळ्यात भारी कुठला कुठला प्लास तुला आवडला? तलावपाली स्टेशन, मॅगडी किंवा ओपन? हा सगळ्यात भारी काय वाटला तुला?
ससा.
<laughs> मॅगडीमध्ये वडापाव मागितले ते चांगला वाटला का?
बोल ना.
अरे आशिष तुला कसा वाटला प्रवास?
ठाण्याने घाम फोडला.
घामटा पोरला ठाण्यांनी.
पवन, तुझं मत काय म्हणणार तुम्ही पब्लिकला?
जाम भारी, मजा जाम.
जाम भारी झालं ना? खूप मजा आली आम्हाला फिरण्यासाठी. पण तुम्ही पण असं कधी पिकनिक करा तुमच्या मित्रांना घेऊन.
रायडिंग.
रायडिंग, नाईट रायडिंग तुम्ही पण करा, बघा एकदा कशी मजा येते.
पुढच्या निकेट निकेट.
आमच्या 7 जण होते, आम्ही 7 सायकल आहे, पण इथे 6 जण आहेत, पण एक जण गेला घरी लवकरच. आम्ही पण पोहोचलेलो आता मंदिराजवळ. मित्रांनो, आता हा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि जो कोणी या चॅनलवर नवीन असेल त्यांनी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की तुम्हाला माझे अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर बाय बाय, तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.